नमस्कार, आपण पाहतात INDIA LIVE 24. मी प्रणव भांबरे आपलं या ठिकाणी स्वागत करतोय. घेऊन आलोय आजच्या बातम्या. करूया बातम्यांची सुरुवात.
दिवसेंदिवस पोलीस यंत्रणेवरील वाढता ताण लक्षात घेता कायदा व सुव्यवस्था राखणे पोलीस प्रशासनास अतिशय जिकरीचे झाले आहे. कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव पाहता मास्क व सोशल डिस्टन्सिंगचा वापर अनिवार्य आहे. त्यामुळे सोशल डिस्टन्सिंग हा विषय सफाळावासियांसाठी चिंतेची बाब बनली आहे. दरम्यान जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीने तसेच गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्याकामी व वाहतुकीकरता सफाळा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी सुनील जाधव यांच्या हस्ते पब्लिक ॲड्रेसिंग सिस्टम या कार्यप्रणालीचा शुभारंभ करण्यात आला आहे. या PA system अंतर्गत सफाळा बाजारपेठ हद्दीत असलेले सर्व CCTV कॅमेरे यांचे नियंत्रण पोलीस ठाण्यात असून टीव्हीच्या स्क्रीनवर बाजारपेठेतील लाईव्ह दृश्य दिसणार आहेत. राज्यातील महाआघाडीचे सरकार नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पडेल या विरोधकांनी उठवलेल्या वावड्या 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करेल असा विश्वास राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी व्यक्त केला आहे. एकनाथ खडसे यांच्या राष्ट्रवादी प्रवेशानंतर पहिल्यांदाच राष्ट्रवादीच्या शहादा येथील पक्षीय मेळाव्याच्या व्यासपीठावर हे दोन्ही नेते एकत्र दिसून आले. यावेळी खडसे यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी खानदेशात चांगली मजल मारेल असा विश्वासही व्यक्त करत गटातटाचे राजकारण विसरून जिल्ह्यातील पक्षीय कार्यकर्त्यांनी काम करण्याचा सल्ला देखील यावेळी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिला. तर एकनाथ खडसे यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत यापुढे राष्ट्रवादीच्या बळकटीसाठी पक्षीय संघटन मजबूत करणार असल्याचे सांगितले.
राष्ट्रवादी शिवसेनेचं सरकार या ठिकाणी चालू आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं तिन्ही पक्षाचं सरकार चालू आहे. मी तुम्हाला सांगतो, जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादी सरकार होतं आपलं 15 वर्ष, त्याच्यापेक्षा सुद्धा चांगल्या पद्धतीने सरकार ते चालू आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने समन्वय, माननीय मुख्यमंत्री असो, माननीय उपमुख्यमंत्री असो, सर्व पक्षातल्या लोकांना एकत्र घेऊन काम करतायत. पवार साहेबांची नजर त्यानिमित्तानं प्रत्येक लहान लहान मोठ्या गोष्टीवर असते. त्यांच्या सुद्धा सूचना त्यानिमित्तानं अतिशय महत्त्वाच्या असतात. त्या पद्धतीनं सरकार अतिशय चांगलं चालू आहे. 5 वर्ष या सरकारला काही होणार नाही याची सुद्धा मी गॅरंटी.
बुलढाण्यातील मेहकर तालुक्यामधील घाटबोरीमध्ये कुंभार समाजावर कोरोना संकटामुळे पारंपरिक व्यवसाय ठप्प झाल्याने कुंभार समाज आर्थिक संकटात सापडला आहे. फिरत्या चाकावर ओल्या मातीला हाताने आकार देणे कुंभार नानाविध भांडी तयार करतो. त्याच हाताने मातीतून देवाच्या सर्वांगसुंदर मूर्त्या घडविल्या जातात. या पारंपरिक व्यवसायावरच शेकडो कुटुंबाच्या घरातील दोन वेळची चूल पेटते. परंतु यंदा कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे या व्यवसायाला मोठी झळ बसली असून यंदाची दिवाळी कुंभार समाजाची अंधारातच जाणार असल्याची खंत घाटबोरी येथील रघुनाथ जावळे यांनी बोलून दाखवली व शासन प्रशासन यांनी मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
मी रघुनाथ जावळे घाटबोरीमधून बोलत आहो. गेल्या 8 महिन्यापासून या करोनामुळं माझ्या धंद्यावर परिणाम पडलेला आहे. घागरी, मडके वगैरे ते काही आमचा माल जाऊ शकला नाही. आता हे करून सगळा माल घरामध्ये पडलेला आहे. तर याच्यामुळं आमच्यावर उपाशी राहायची पाळी आलेली आहे. काय करावे काय नाही, अशी शासनानं मदत करा अशी आमची विनंती.
गेल्या अनेक वर्षांपासून बेळगाव सीमाप्रश्न जैसे थे आहे. या ठिकाणी 65 वर्षांपासून मराठी माणसांवर सातत्याने अन्याय केला जात आहे. त्यामुळे आम्ही केंद्रातील भाजप सरकारचा काळ्या फिती लावून निषेध नोंदवत आहोत, अशी माहिती शिवसेनेचे प्रवक्ते तथा राज्याचे सार्वजनिक पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली. बेळगावचा समावेश संयुक्त महाराष्ट्रात करावा यासाठी शिवसेना आग्रही असल्याचेही त्यांनी सांगितले. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गुलाबराव वाघ यांच्या वाढदिवसानिमित्त रविवारी दुपारी जळगाव जिल्ह्यातील धरणगाव येथे आयोजित आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
कर्नाटक महाराष्ट्र सीमा प्रश्नाचा वाद आहे, नेमका आज शिवसेनेच्या वतीने निषेध करण्यात येतोय, काय सांगाल?
नाही, मागच्या काळातही या ठिकाणी केंद्रामध्ये भाजपचं सरकार असताना शिवसेनेची कायम मागणी राहिलेली होती की बेळगाव, कारवार, निपाणी याच्यासह महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्र हे एकत्र करण्यात यावं. पण तरी त्या ठिकाणी मराठी माणसांवर जो अन्याय सुरू आहे त्या अन्यायाच्याकरता केंद्र सरकार आणि भाजपप्रणित या सरकारचा आम्ही निषेध करण्याकरता आज या काळ्या फिती लावलेल्या आहेत. ती भूमिका हीच आहे की बेळगाव, निपाणी, कारवार हे सगळे संयुक्त महाराष्ट्रामध्ये त्यांचा समावेश करण्यात यावा किंवा बेळगावला केंद्रशासित प्रदेश या ठिकाणी डिक्लेअर करण्यात यावा.
परतीच्या पावसाने शेतकऱ्यांच्या हाताशी आलेले मूग, उडीद, सोयाबीनचे पीक हिरावून घेतले, तर आता देखील कपाशीवर मोठ्या प्रमाणात लाल बोंड अळीने आक्रमण केल्याने बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडला आहे.
त्यामुळे कृषी विभागामार्फत बोंडअळीवरील प्रादुर्भाव रोखण्यासाठी मार्गदर्शनाची गरज आहे. गेल्या 4 वर्षापासून कोरडा दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे शेतकरी या संकटांना तोंड देत पुरता हैराण झाला आहे. आता कपाशीवर बोंडअळीने आक्रमण केल्याने शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडला आहे. त्यामुळे बोंडअळीवरील प्रादुर्भाव रोखण्यासाठी कृषी विभागाने मार्गदर्शन करण्याची गरज निर्माण झाली आहे. तर सरकारने देखील शेतकऱ्याला संकटातून काढण्यासाठी मदतीची अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
मी बोरड गावातील शेतकरी प्रल्हाद मनसराम दुतोंडे. मी यावर्षी माझ्या शेतामध्ये 3 ते 3.5 एकर कपाशी लावली असता मी 5 ते 6 वेळा फवारणी केली, परंतु बोंडअळीने पराठी माझी पूर्णतः उद्ध्वस्त झाली व शेतकऱ्याच्या पांढऱ्या सोन्याला ग्रहण लागले. या अनुषंगाने संबंधित कृषी विभाग, राज्य सरकार व इतर अधिकाऱ्यांनी त्वरित पंचनामे करावे, शेतकऱ्याला आर्थिक संकटातून काढावे अशी शासनाला मी नम्र विनंती करतो.
गृहमंत्री अनिल देशमुख यांनी नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात एका मंदिराचे पूजन केले. खेतिया रस्त्यावर मोहिदीतर्फे हवेली शिवारात विष्णुपुरम तीर्थाच्या पायाभरणीनिमित्त अधिष्ठान महापूजा आयोजित करण्यात आली होती. हा सोहळा अनिल देशमुखांच्या हस्ते पार पडला. नारायण पंथाचे प्रमुख लोकेशानंद महाराज यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या हस्ते महापूजा सोहळा संपन्न झाला. वर्धा जिल्ह्यातील नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 7 वरील जाम चौकात समुद्रपूर पोलिसांनी सापळा रचून हिंगणघाटकडे अवैधरित्या वाहनातून भरून जात असलेल्या दारूसह 3,52,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून यासंबंधी पोलिसांनी स्वप्नील श्रावण देवगडे वय वर्ष 30 राहणार टाकळघाट व सिद्धार्थ नरेंद्र चंहादे वय वर्ष 22 राहणार हिंगणघाट या दोघांना अटक केली आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी भीमराव टेळे यांच्या मार्गदर्शनात समुद्रपूर पोलिसांनी केली आहे. देशभरात वाढत्या महिला अत्याचारांच्या अनुषंगाने आरोपींवर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी बहुजन क्रांती मोर्चाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी अमरावती शहरातील इरविन चौक येथे जेल भरो आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. यावेळी शेकडो पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत जेल भरो आंदोलन केले. राज्यातील 12 बलुतेदारांसाठी राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या नावाने स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून 500 कोटींचा निधी देण्यात यावा, रोहिणी आयोग लागू करावा व मराठा आरक्षणामुळे प्रभावित झालेल्या प्रक्रिया पुन्हा सुरू कराव्यात, असे साकडे मायक्रो ओबीसी समाजाचे प्रतिनिधी तसेच जळगाव जिल्हा 12 बलुतेदार महासंघाच्या वतीने पालकमंत्री गुलाबराव पाटील यांना घालण्यात आले.
राज्यातील ओबीसींच्या प्रलंबित प्रश्नांसाठी मुख्यमंत्र्यांनी गेल्या 10 ऑक्टोबर रोजी मंत्रिमंडळाची 5 सदस्यांची उपसमिती स्थापन केली होती. पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील हे या समितीचे सदस्य असल्याने शनिवार 31 ऑक्टोबर रोजी परेड धोबी समाजाचे प्रदेशाध्यक्ष जिल्हा सरचिटणीस विवेक ठाकरे, 12 बलुतेदार महासंघाचे जिल्हाध्यक्ष किशोर सूर्यवंशी, महानगर जिल्हाध्यक्ष मुकुंद मेटकर, प्रदेश नेते ईश्वर मोरे यांच्या नेतृत्वात महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी मंत्री गुलाबराव पाटील यांची भेट घेऊन मंत्रिमंडळ उपसमितीने ओबीसींच्या प्रश्नाचा तात्काळ निपटारा होईल असा अहवाल सादर करावा या आशयाचे निवेदन दिले.
राज्याचे महाविकास आघाडीच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांनी गेल्या 10 ऑक्टोबर रोजी ओबीसी समाजाचे जे बहुत वर्षांपासून प्रलंबित प्रश्न आहे त्याचा अभ्यास करून आणि एक अहवाल सादर करण्यासाठी ओबीसी समाजाची मंत्रिमंडळाची एक उपसमिती नेमलेली आहे. त्या उपसमितीचे सदस्य म्हणून आपल्या जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांना आम्ही ओबीसी समाजाचे आणि मायक्रो ओबीसी समाजाचे 12 बलुतेदार सर्व संघटना आणि समाजाचे प्रतिनिधी यांनी आज भेट घेऊन महाराष्ट्र सरकारने मायक्रो ओबीसींसाठी म्हणजे 12 बलुतेदारांसाठी स्वतंत्र राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं, त्या आर्थिक विकास महामंडळाला 500 कोटी रुपयाचा वेगळा निधी द्यावा. मराठा आरक्षणाची सुप्रीम कोर्टामध्ये स्थगिती असल्यामुळे मराठा आरक्षणाच्या या प्रश्नी MPSCची परीक्षा असेल, प्रवेश प्रक्रिया असतील, त्याच्यानंतर नोकर भरती असेल, ही स्थगित झालेली आहे. ह्या सर्व प्रक्रिया सुरू करण्यात याव्या अशी सुद्धा आमची त्यामध्ये मागणी आहे.
आजच्या बुलेटिनमध्ये इतकंच. घेतोय रजा. धन्यवाद.